शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत 12 जनावरांची निर्दयी वाहतूक रोखली. सहा आरोपी जेरबंद, 14.85 लाखाचा मुद्देमाल जप्त. शेगाव ग्रामीण पोलिसांनी कालखेड ते मनसगाव रस्त्यावर राधास्वामी सत्संगजवळ केलेल्या कारवाईत दोन बोलेरो पिकअपमधून क्रूरपणे कोंबून नेल्या जात असलेल्या 11 गोवंशीय जनावरे आणि एक म्हशीसह एकूण 12 जनावरांची सुटका केली आहे. या प्रकरणी सहा आरोपींना अटक करण्यात आली असून सुमारे 14,85,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शुक्रवारी दुपारी 3 वाजून 7 मिनिटांनी GPSI Aziz Mehmood सौदागर यांच्या पथकाला जनावरांची बेकायदेशीर वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी MH 28 BB 8363 आणि MH 28 BB 8052 या क्रमांकाच्या बोलेरो पिकअप लोडिंग वाहनांना थांबून तपासणी केली असता जनावरे अतिशय क्रूरपणे कोंबून भरलेली आढळली. त्यांच्याकडे वाहतुकीचा कोणताही परवाना नव्हता. आरोपींनी जनावरांना कत्तल करण्याच्या उद्देशाने कोणतीही चारा पाण्याची व्यवस्था न करता अमानुषपणे वाहनामध्ये कोंबले होते. पोलिसांनी दिलीप सिंग रूपचंद सिंग राजपूत, नामदेव संतप इंगळे, शेख रियाजुद्दीन शेख निजामुद्दीन, विजयसिंग गोविंदसिंग राजपूत, वीरसिंग ज्योतिसिंग डावेराव आणि गोविंद उत्तम इंगळे यांना अटक केली आहे. या प्रकरणी प्राणी संरक्षण कायदा कलम 11(1) GGDC आणि कोपेन 3(5) BNS 1960 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शेगाव ग्रामीण पोलीस करत आहेत. Maharashtra News 1 साठी संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.